माण खटावमध्ये सर्वत्र अ, तुमच्या नेतृत्वाखाली घड्याळ चिन्हावरती तुमचे उमेदवार लढतायत, परंतु कातर खटाव जिल्हा परिषद गटामध्ये अ, अजय सानप या तुमच्या उमेदवारांनी अभयसिंह जगताप यांना पाठिंबा दिलेला आहे. अ, काय घडलं नेमकं त्यावेळी?
कातरखटाव गटामध्ये राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार अजय सानप हे जाहीर करण्यात आलेले होते. काल अजय सानप यांनी पाठिंबा दिल्याचं मला कळालं. खरं तर अजय सानप यांनी राष्ट्रवादीच्या पक्षाचे प्रमुख म्हणून माझ्याशी कधी याबद्दल चर्चा केली नाही. त्यांना मी कधी संमती दिली नव्हती किंवा पाठिंबाही दिला नव्हता. त्याच पत्रकार परिषदेमध्ये अभय जगताप यांनी सांगितलं की माझं त्याला पाठिंबा आणि संमती आहे, परंतु अशी वस्तुस्थिती नाही आहे. त्यांनी माझ्याशी कधीही चर्चा केलेली नाही. मी त्यांना संमती दिली नाही, अगर पाठिंबाही दिला नाही. नितीन काकांनी सुद्धा पत्रकार परिषदच्या वेळेपर्यंत अशा प्रकारे कुठलीही संमती दिलेली नव्हती. त्या ठिकाणी यामुळं कार्यकर्त्यांची विनाकारण संभ्रमावस्था होते. ती संभ्रमावस्था जाणं आवश्यक आहे. कार्यकर्त्यांनी ही वस्तुस्थितीची नोंद घ्यावी आणि ज्यांनी हे विधान केलेलं आहे त्यांनी पण थोडी राजकीय समज असं विधान करताना करायला हवी होती. त्यांनी आम्हाला विचारायला पाहिजे होतं, पण अशा प्रकारे त्यांनी कुठलीही विचारणा केलेली नाही. सर्व कार्यकर्त्यांनी संभ्रमावस्था घालवून ही वस्तुस्थिती लक्षात घ्यावी.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.